नमस्कार, मी ज्योती कदम. आपणा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण होळी या सणाविषयी जाणून घेणार आहोत. होळी हा सण जरी हिंदूंचा असला तरी जगभरामध्ये हा सण विविध जातीचे लोकसुद्धा साजरा करतात. होळी हा सण 2 दिवस साजरा केला जातो. त्यामध्ये पहिल्या दिवशी होळी दहन करतात आणि दुसऱ्या दिवशी रंगाने एकमेकांच्या अंगावर रंग टाकून खेळले जाते. त्याला धुलिवंदन देखील म्हणतात. होळी हा सण फाल्गुन पौर्णिमे दिवशी साजरा केला जातो आणि हा सण भारतामध्ये अगदी उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. होळी या सणाला इंग्रजीमध्ये होली फेस्टिवल ऑफ कलर्स असे म्हणतात, तर या सणाला हिंदीमध्ये होलिका दहन किंवा होली के उत्सव म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर या सणाला ग्रामीण भागामध्ये शिमगा असे देखील म्हटले जाते. होळी या सणामध्ये शहरी भागामध्ये आपल्या रंगाची उधळण, संगीत आणि नृत्य यासारखे वेगवेगळे कार्यक्रम पाहायला मिळतात. होळी हा सण फाल्गुन महिन्याच्या शेवटच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. होळी हा सण दरवर्षी वेगवेगळ्या तारखेला येतो आणि होळी किंवा कामदहन या नावाने ओळखले जाते. भारतामध्ये मुख्यतः हा सण शेतकरी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. धन्यवाद.